महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लंकेंनी पवारांसोबत यावं, Amol Kolheंनी Nilesh लंकेंना ही खुली ऑफर दिलेली आहे. निलेश लंकेंना दादा समजावतील असं विखे पाटील यांनी म्हटलं.
आणि लोकनेत्यांना खरं तर वाढदिवसाचं गिफ्ट द्यायचं असतं. मी मागतोय, लोकनेत्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि आई जगदंबेकडे हीच प्रार्थना आहे की महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी दक्षिण नगरमध्ये वाजली पाहिजे.
निवडणूक लढवण्याची सगळ्यांनाच अधिकार आहेत, त्यामुळे त्या त्याने निवडणूक लढवणं काय यात आश्चर्य वाटण्याचं कारण नाही आहे,
त्यांची नाराजी दूर करणार तुम्ही?
काही कारण नाही आहे. कारण ते काही ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, तर ते अजितदादांसमेत आलेले आहेत, ते अजितदादांनीच ते ठरवायचे याच्यात काय करायचं आहे. पण असं आहे की लोकशाही प्रक्रियेमध्ये प्रत्येकाच्या प्रत्येकाला तो अधिकार आहे. आता काही त्याच्यावर मी भाष्य करणं उचित नाही आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.